Morning.
Good morning, good morning,
Agastya say good morning.
good morning बोल बाबू. हाय.
आपण आता चाललोय रक्षाबंधन करायला माझ्या मावशीच्या घरी, है ना?
हा, तिथं मी खूप मज्जा करेन.
हा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे दीपाली गायकवाड मोरे. ही व्हिडिओ आहे दोन हजार बावीसची रक्षाबंधनची. हे माझं पुण्यातील फर्स्ट रक्षाबंधन होतं आणि त्यावेळेस मला एवढं काही एडिटिंग जमत नव्हतं व्हॉइसवर वगैरे, सो त्यामुळे ही व्हिडिओ मी परत एकदा एडिट करून तुमच्यासमोर सादर करत आहे आणि आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्कीच आवडेल. हॅलो, आले मी माझ्या मावशीच्या घरी. चला मी तुम्हाला घर दाखवते. हे पहा, हा माझा आगाऊ भाऊ, लय आगाऊ आहे. हे त्यांचं घर, कृष्णाई नावाचं. चला आपण आत एंट्री करूया. जरा एंट्रन्स वेगळा आहे. माझ्या यूट्यूबच्या जर्नीची ही सुरुवातच होती आणि त्यात असं काही ऐकल्यानंतर खरंच बरं वाटायचं, जे काही आता माझा भाऊ बोलतोय.
हाय, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हाय, <laughs> Thank you. चल, हे आहे त्यांचं घर.
ताई.
ताट घेऊन उभी आहे माझी भाऊजे.
ही आहे माझी भाऊजय विजूची बायको नीलम. हाय करते आणि तिने राखीसाठी ताटही रेडी केलेलं आहे. त्यानंतर आम्हा सर्वांना चहा दिला.
चहा पिताय?
ये या सगळ्यांनी चहा प्यायला या.
परत एकदा
चहा प्यायला चहा.
पी पी आले मी पण. चला वरती जाऊया. इथे काय चाललंय? ही माझी मावशी
या चहा प्यायला. हा मावशीचा नातू.
आणि हा आपला छोटासा बेबी कियांश. हाय कियांश, हाय कर.
हाय हाय. नाही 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 नाही.
नाही म्हणतो काय
मी
काय? चहा पिते ना? हाय. चहा पिण्यात बिझी आहेत माझ्या नंदुबाई.
आम्ही सध्या चहा पिले, आम्हाला नाश्ता नाही अजून.
<laughs>
किचन दाखव, खीर दाखव, चपाती दाखव.
हो का, हे किचन.
छान छान पेट आहे म्हणून स्वयंपाक.
मावशीने आज आमच्यासाठी मस्त असा जेवणाचा बेत केलेला आहे.
संदेचा तोरा.
<laughs>
भात भाजी रेडी आहे, खीर पण रेडी आहे, याच्यात डाळ आहे, चपात्या, सगळा स्वयंपाक सुद्धा ऑलमोस्ट रेडी आहे.
डाळ आहे, नारळाची बर्फी पण आहे.
हा कुठे?
डबा काढ, पप्पांकडे द्या अगरबत्ती.
आणि ह्याच्यात मावशीने आमच्या सगळ्यांसाठी special अशी नारळाची वडी बनवलेली आहे.
बाहेरच ठेवतो जरा.
या खायला नारळाची बर्फी,
रव्याचे लाडू.
रव्याचे लाडू.
आणि तुम्ही झोपलो ना मग मला उठायचं.
चला आधी आपण बाकीचं घर पाहून घेऊया. ही आहे त्यांची सेकंड बाल्कनी. हा बेडरूम, हे आहे बेडरूम. छान असं मस्त. तर आपण टेरेसवर जाऊया, चला.
टेरेसवरती खूप छान छान झाडं लावली होती. पावसाचं वातावरण असल्यामुळे पाहता किती पाणी, आत्ताच नुकताच पाऊस झाला होता आणि सगळेच आम्ही आलो होतो टेरेसवरती ही झाडं पाहण्यासाठी.
मावशीला लय झाडं लावायचे हौस आहे. छान छान फुलांची झाडं लावलेली आहेत. हे ब्लू कलरचं फुल आहे, किती छान दिसतंय हे. कोरफड, गवती चहा, मस्त आहेत. हे कसलं झाड आहे? हा शोच आहे ना. हम्म, छान आहे. चला आता खाली जाऊया आपण. ए पिल्लू.
चहा नाश्ता झाला, त्यानंतर खूप साऱ्या गप्पा झाल्या आणि त्या लगेचच रक्षाबंधनची तयारी. खूप सुंदर अशी रांगोळी काढली होती नीलमनी. त्यानंतर मी रक्षाबंधनला विजूला आणि कियांशला बसवलं, त्या दोघांनाही एकत्र ओवाळायला घेतलं. आदल्या दिवशीच बर्फीच्या स्कूलमध्ये एक प्रोजेक्ट होतं की होममेड राखी पाहिजे होती त्यांच्या स्कूलमध्ये. मग म्हटलं की सगळ्याच लहान मुलांना जे काही आहेत बर्फीचे भावंड त्यांना सगळ्यांनाच आपण होममेड राखीच बनवून घ्यावी. सो पहिल्यांदाच बनवली होती ही छानशी राखी, जी आता मी कियांशच्या हातावर फर्स्ट टाइम बांधते. त्याचंही पहिलंच रक्षाबंधन.
बंद केला ते बंद केला.
माझ्या छोट्याशा कियांसाठी होममेड राखी छान छान हात दे.
ब- बाबूराव, बाबू बाबू बाबू, बाबूची पहिली लाकी. ते बाबूची पहिली लाकी.
ती पण त्याच्या आत्या आणि मामानी special त्याच्यासाठी बनवलेली आहे.
special special बाबूरावच्या हातात special लाखी.
थांब बाबू.
काढून देतो का?
तुम्हाला कशी वाटली राखी? छान दिसते ना? खरंच लहान मुलांच्या हातांवरती अशा राख्या खरंच खूप गोड दिसतात. त्यानंतर मी विजूला सुद्धा राखी बांधून घेतली.
चल पिल्लू ये, आतुकडे ये, आतुकडे ये, हा आतुकडे ये.
कर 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 तुला येतं.
विजूचं झाल्यानंतर लगेचच मी काकांनाही ओवाळलं, त्यांनाही राखी बांधली आणि खरंच खूप बरं वाटलं. जेव्हा आपण काहीतरी नवीन सुरुवात करत असतो त्यावेळेस आपल्याला कोणीतरी सपोर्ट करतंय. इथे वातावरण खरंच खूप असं फ्रीली होतं, त्यामुळे मला खरंच खूप भारी वाटलं.
अय कियांश, हा किती छान छान दिसते कियूच्या हातात ही राखी, है ना? ए बेबी, आवडली तुला?
नाही ओवाळला.
आवडली कियांश? आवडली राखी तुला? आवडली?
गावावरून ताई आणि दादा दोघं सुद्धा आले होते, सोहम तन्वी सुद्धा आले होते रक्षाबंधनसाठी. सो त्यांनाही आम्ही इकडेच घेऊन आलो होतो डायरेक्ट, कारण मलाही माझ्या भावंडांना ओवाळायचं होतं. माझे सगळे भावंड पुण्यातच आहेत, सो त्यामुळे त्यांनाही गाडीत घेतलं हडपसरपासून आणि आम्ही इकडेच आलो होतो डायरेक्ट. मग दादांनाही मी तिथेच राखी बांधली. आमचं रक्षाबंधन झाल्यानंतर लगेचच बर्फी आणि अगस्त्यचंही रक्षाबंधन सुरू झालं. हे ताटासमोर रांगोळी आणि किती छान दिसतंय ना हे सर्व. त्यानंतर बर्फी आणि अगस्त्य दोन वर्षापूर्वी किती छोटेसे दिसत होते आणि अगस्त्यचं पूर्ण लक्ष बघा पेढ्याकडेच आहे, त्याला गोड पदार्थ खूप आवडतात म्हणून.
चल चल चल.
त्याला भूक लागली आहे.
हा तर ताट ताट ओवाळ ओवाळ ओवाळ. अगस्त्य, अगस्त्य तिकडे बघ, पप्पा बघ, पप्पा बघ, पप्पा बघ, दीदी पप्पाकडे बघ.
आता माझ्याकडे बघा दोघं पण.
मामा जरा वेळ साईडला फक्त.
व्हेरी गुड. मी हेल्प करू? थांब अगस्त्य,
वरती वरती बाबा.
येडा पडायला दे मग मी बांधते. आणि पप्पाकडे बघा आणि फोटो काढा. अगस्त्य पप्पाकडे बघ, क्लिक करा मध्ये मध्ये साईडला.
थोडं थोडं भूक लागली ना असं धंदा.
ये दीदी इकडे बघ. हा बस. कसा खातोय
अगस्त्य बर्फीचं रक्षाबंधन झालं की लगेचच ताईंनी माझ्या आऊंनाही ओवाळून घेतलं, म्हणजे त्यांच्या भावाला ओवाळून घेतलं आणि मस्तपैकी राखी बांधली. सगळेजण एकत्र जमल्यावरती खूप सारे एन्जॉयमेंट होते, गप्पा होतात, खूप छोट्या छोट्या गोष्टींवरून मस्ती आणि असं भारी वातावरण तयार होतं ना घरात. खरंच हे सगळं माझ्यासाठी खूप नवीन होतं, कारण रक लग्नानंतरची पहिली रक्षाबंधन मी या सगळ्यांसोबत सेलिब्रेट करत होती.
इकडे बघा ताई.
राखीचा हात समोर धरा.
हा अशी राखी सरळ.
चांदीची राखी पाहिजे होती का नाही?
<laughs>
पुढच्या वेळेस. हा, आणायची मी पहिली बरं का, नंतर नंतर यांचा खर्च वाढला ना.
झालं? पाया पडा पाया. मोठी बहीण, व्हेरी गुड. <laughs> त्यानंतर आम्ही बरेच फोटो काढले. हे सर्व फोटो जे आहेत ते विजूनी त्याच्या कॅमेऱ्यामध्ये काढले होते. त्यावेळेस मला एडिटिंग फारशी जमत नव्हती, त्यामुळे थोडेसे फोटो इकडे तिकडे झालेत. तुम्ही गोड मानून घेता, कारण आत्ता मला बऱ्यापैकी थोडं थोडं जमतंय आणि ते तुम्हाला माहितीच आहे. सो किती क्यूट दिसतोय अगस्त्य. आणि त्यानंतर नीलमनी सुद्धा माझ्या आहोंना ओवाळलं, त्यांचंही रक्षाबंधन झालं. माझी मावशी येत येत होती, अजून ती आली नव्हती, सो त्यांच्यासाठी थांबलो होतो. आणि अजून भरपूर रक्षाबंधन बाकी आहे, सो आमचा गोंधळ चालूच होता.
मला तो शीन लय आठवते कधी
चालू.
ही इडी इडी पोरगी, खरंच इडी पोरगी माझी.
हम्म. एक एक करणे या.
रुसायचं लगेच
एक एक करणं बघ हे.
एक शब्द जरी वाकडा बोला तर लय रुसायचं.
हम्म. तुला लय चॉकलेट्स आवडतात ना?
आणि तिकडं बघ आणि कोणाकडे ना
नाही ते नाही, ही जेवढ्यामुळे व्हायरल झालाय.
हा, हे सोहम तन्वीचं रक्षाबंधन. घरात कार्यक्रम असला की सगळ्यात आधी छोट्यांना मान दिला जातो, पण इथे जरा उलटच झालं. आमच्या गोंधळामध्ये आम्ही आधी ओवाळून घेतलं, नंतर ह्या छोट्यांचा नंबर लागला. सो ह्यांचंही रक्षाबंधन खूप छान झालं. आणि त्यानंतर मग आम्ही लगेचच परत फोटोज काढायला सुरुवात केली.
माझ्या फोटो देते रो. हा बस बस, इकडे बघा आता.
पुढे या. आम्ही हे सगळे फोटो काढतच होतो, तेवढ्यात माझी मावशी आलेली आहे, जी सगळ्यात लास्ट नंबरची आहे. सो तिचा जो मुलगा होता कार्तिक, त्यालाही मी आता ओवाळून घेते. आणि कार्तिकला ओवाळून झाल्यानंतर लगेचच आम्ही जेवणही करून घेतलं. मावशीने खूप छान बेत केला होता जेवणाचा आणि खरंच खूप भारी वाटलं. इतक्या दिवसांनंतर, इतक्या वर्षांनंतर असं हसत खेळत माहेरचं रक्षाबंधन एन्जॉय केलं. सासरी तर दरवर्षीच करते, ह्यावेळेस माहेरीही झालं. आणि अशाच या गोड आठवणी माझ्या कॅमेऱ्यात कैद करत करत मी निघाले पुढच्या प्रवासाला. चला आता निघालो आम्ही मावशीच्या घरून दुसरीकडे.
बाय.
हा जाई.
माझं पिल्लू.
चला झालं. एक दिवसाचं रक्षाबंधन आहे. किती दिवस
बाय नाही का? तुम्ही केव्हा येताय आमच्या इकडं?
येऊ ना आता, कार्यक्रम काढा काहीतरी.
कार्यक्रम.
हा
दाजी म्हणतायत कार्यक्रम काढा काहीतरी.
बाय.
चला बाय अगस्त्य.
तिथून निघालो आणि त्यानंतर गेलो आम्ही रुपेशच्या घरी. तो घरी तर नव्हताच, पण हार्दिक होता. सो हार्दिक, दुर्वांग त्यांनाही अजून राखी बांधायची होती आणि त्यांच्यासोबत भेटल्याशिवाय पुढे कसं जाणार, घरी कसं जाणार, म्हणून आम्ही तिकडे निघालो. इथून पुढे निघताना माझ्या हातातून हा मोबाईल खाली पडला आणि तो बर्फीने उचलला. त्यानंतर जेव्हा आम्ही तिथे पोचलो तेव्हा पेढे घेण्यासाठी मी खाली दुकानात गेले आणि तोपर्यंत बर्फीने हा कॅमेरा धरला आणि बाकीची पुढची शूटिंग तिनेच केली आहे. पहा तिने कशी बोलते आणि काय शूटिंग केली आहे तिने.
हे बघा, आता आलाय हा रस्ता आमचा. तो आम्हाला थोडंसं पुढे जाऊ द्या. आम्ही आता उतरतोय, आमचं घर आलंय, आता चाललोय. आता आमचं घर थांबा, इकडे बघा, हे सगळे आता येऊन हे सगळे अजून आता येत आहेत. थांबा एक मिनिट, इथे सगळे येत आहेत. हे बघा, हा दाजी आमचा, तो आमचे मामा, ते आमचा तू सगळ्यात शेवट तिकडे चालली ती मम्मा आणि हे पप्पा इतके चाले, ती वहिनी ते आले. आम्ही सगळे चाललो आहे आता आमच्या मामाच्या घरी. चला जाऊया त्यांच्याकडे. अरे कुठे चाललाय तुम्ही? बाई, तिथं कुठे बी जातात आणि मला सोडतात.
चला.
मम्मी हो मम्मी रूम मध्ये थांबा, तुम्हाला दाखवते. हे पहा आमची रूम, तिथे शेवट राहिलेला.
मावशी.
बघा, आम्ही इकडे सगळीकडे चाललो आहे आम्ही इकडे. अरे हे बघा, ही लिफ्ट आली आता. हे बघा, लिफ्ट आली, आता आली. आम्ही आता चाललो आहे, पहिले मी जाते. बघा, आम्ही लिफ्ट मध्ये आलो आणि आलोय लिफ्ट मध्ये.
तुम्ही बरोबर नसले.
अरे अरे मला अंधार नको देऊ. अरे मला जाऊन दे, मी शूटिंग काढते, मला अंधार नको. बघा, आम्ही इथं लिफ्ट मध्ये बसलोय.
ए पिलू, काय करतो? हो का? हात जरा करून त्याचा असा छान छान राखी.
कुठे गेले हो? त्याला थोडंसं डोकं देऊ हो.
ए पिल्या,
राखीला बोलव.
आजी काय बघा.
हा बघून.
कशी वाटली बर्फीने केलेली शूटिंग? छान होती ना? मला तर माहिती नव्हतं ती इतकी छान शूटिंग करू शकते आणि किती छान बोलत होती ती. सगळं काही असं इंट्रोड्यूस करून देत होते तुम्हाला. तुम्हालाही आवडलंच असेल. आणि त्यानंतर हार्दिकला ओवाळलं. हार्दिकला ओवाळून झाल्यानंतर लगेचच मी माझ्या मावशीच्या घरी आले दुर्वांगला ओवाळण्यासाठी.
दुर्वा दीदीला गिफ्ट द्यायचं आणि पाया पडायचं हा दीदीच्या.
अगो लाज नसते मागायची.
चाकू आणणार आहे.
मेव नाही की तुझा.
तुला बांधायची.
ठीक आहे.
त्यानंतर मी काकांनासुद्धा ओवाळलं आणि सगळे इतके खरंच आनंदी झालते. मी फर्स्ट टाईम गेले होते ना, त्याच्यामुळे सगळ्यांनाच आनंद होत होता आणि मलाही. त्यानंतर मला दुर्वांगने इथे गिफ्ट म्हणून पाण्याचा एक छोटा जार दिलेला आहे. पहा तर खूप छान जार होता तो आणि तो माझ्याकडे अजूनही आहे. So thank you for that. आणि त्यानंतर आम्ही घरी आलो, माझ्या घरी. घरी आल्यानंतर संध्याकाळी सोनू आणि रुपेश दोघंजणं माझ्या घरी आले. आणि मला हे तुम्हाला सांगताना खरंच खूप वाईट वाटतंय की आता हा माझा भाऊ सोनू या जगात नाही आहे. मागच्या वर्षी एका दुर्घटनेमध्ये त्याचं निधन झालं. असा हसता खेळता सोनू वयाच्या अवघ्या सत्ताविसाव्या वर्षी खूप साऱ्या आठवणी ठेवून आम्हाला सोडून गेला. हे खरंच खूप मोठं दुःख आहे, पण त्याच्या या गोड आठवणी कायम स्वरूपात आमच्या स्मरणात राहतील. आणि हा होता माझा दोन वर्षापूर्वीचा व्हिडिओ, जो तुमच्यासमोर मी थोडेसे चेंजेस करून एडिट करून तुमच्यासमोर मी सादर केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटही करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.